च्या रूममधनं, हॉटेल रूममधनं नजारा बघा. हा मीटर आहे. अरे दे कटलेट, मजबुरी आहे सगळ्यांकडे. ठीक आहे ठीक आहे, खा खा, कोण काय नाही बोलणार, खा भूक. आणि आपल्याला चुकीची इन्फॉर्मेशन दिलेली आहे. व्हिडिओ बनवतो तोपर्यंत डबा संपला. इकडे बघा अजून ट्रेन चालू व्हायचं आहे. हो का, बॅग काढा, हे काढा, ते काढा. ही ट्रेन पकडून जायचं आहे आपल्याला अहमदाबादला. बघा एवढे वर्ष मुंबईत राहून पण आम्ही कन्फ्युज होतो. आपल्या सेंट्रल लाईनला अशी तुम्हाला ट्रेन भेटणार नाही. आणि गर्दी बघा, प्रत्येक वेळेला प्लॅटफॉर्मला आलो की मॅडम बोलत असतात. हाय, नमस्कार, मी अशोक, तुमच्या सगळ्यांना स्वागत करतो आपलं मराठी यूट्यूब चॅनल अशोक बाबर फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपला हा travel Vlog असणार आहे. म्हणजे आम्ही निघालो बाहेर फिरायला नाही, थोडं कामानिमित्त चाललो आहे आम्ही. आणि ह्या वेळेला आम्ही चाललो आहे ते आपला ब्लॉग सुरू करायचा म्हणजे प्रत्येक वेळेला प्लॅटफॉर्मला आलो की मॅडम बोलत असतात, तर त्यांना बोलू द्या, आपण आपण बोलून घेऊया. तर आता आपण निघालो ते गुजरातला, म्हणजे आम्ही चाललो ते अहमदाबादला. मी आणि अक्षत आम्ही दोघं आहोत आणि आमची एक दोन दिवसाचा ट्रिप आहे अहमदाबादची. थोडं काम आहे आणि थोडं फिरणं पण होईलच म्हणा. इव्हिनिंग टाईम थोडा आपल्याला फ्री मिळेल, तसं आपण थोडंसं एक्सप्लोर पण करण्याचा प्रयत्न करू अहमदाबादला. आणि असं आम्ही बऱ्याच वेळा गेलो याच्या अगोदर, पण तेव्हा आपलं यूट्यूब चॅनल नव्हतं. आणि यूट्यूब चॅनल सुरू झाल्यापासून आपली पहिलीच टीम आहे ना अहमदाबादची. आणि बघा पाठीमागे ट्रेन आली, मी पटकन ट्रेन पकडतो, नाही तर परत लेट होईल आम्हाला, कारण आमची साडेसातची ट्रेन आहे, बँड्रावरून ट्रेन आहे आमची. चला ट्रेन पकडूया पटकन. आपली ट्रेन पकडली आहे दादरपर्यंत, कळवा टू दादरपर्यंत जायचं स्लो ट्रेन आहे. आणि तिथून आपल्याला बँड्रा टर्मिनसला जायचं, म्हणजे बँड्रावरनं परत बँड्रा टर्मिनस. आपली ट्रेन Lokshakti Express आहे, जी मला सात चाळीसचं काहीतरी डिपार्चर आहे तिथं बँड्रावर, त्यामुळे पोचू निवांत पोचू. आता ऑलमोस्ट सव्वा सहा होत आले आणि ठीक आहे, अजून एक दीड तास आहे, तेवढ्या वेळात तर पोहोचूनच जाऊ आपण. आता ही ट्रेन भेटली तर तिकडच्या तर पटापट भेटतीलच. सो आणि बऱ्याच दिवसांनी अहमदाबादला चाललो आहे. बरंच फिरलो आहे आम्ही अहमदाबादमध्ये अगोदर, म्हणजे कामानिमित्त जातो नेहमी अहमदाबादला, पण एक्सप्लोर पण करत असतो. पण यूट्यूब चॅनल चालल्यापासून पहिल्यांदाच चाललो आहे, त्यामुळे आता यावेळेला थोडंसं एक्साइटमेंट आहे एक्सप्लोर करायची. आणि बघूया काय काय एक्सप्लोर करायला मिळतं आहे. आणि आम्ही जे एक्सप्लोर करणार तुम्हाला पण बघायला मिळणार आहे. त्यामुळे ही सिरीज आपली अहमदाबादची नक्की फॉलो करा, म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले तर लाईक करत जा. आणि आत्ता आम्ही पोहोचलोय दादर स्टेशनला आणि समोर गर्दी बघा दादर स्टेशनला संध्याकाळच्या वेळेला पावणे सात झाले आहेत आणि गर्दी बघा. आणि बऱ्याच दिवसांनी आम्ही दादर स्टेशनला आलोय रेल्वेने, म्हणजे खूप दिवसांनी. दादरला असं येत असतो आधीमध्ये, पण गाडी घेऊन येतो. आणि आज बऱ्याच दिवसांनी आम्ही दादर स्टेशनच्या म्हणजे स्टेशनवरती, रेल्वे स्टेशनवरती बऱ्याच दिवसांनी. आणि ब्रिजमध्ये एवढी गर्दी, हा मेन ब्रिज आहे साईड नाही, आणि किती गर्दी आहे बघा दादरला. वेळ संध्याकाळची आहे, लोकांची घरी जायची घाई चालू आहे, म्हणजे घरी जायची लगबग सुरू आहे. बघा किती गर्दी आहे.
आणि आणि आता आपण सेंट्रलवरनं चाललो वेस्टर्न लाईनला आणि आपली ट्रेन आहे बँड्रावरनं. त्यामुळे आता बँड्राला जायला किती गर्दी भेटणार आहे माहीत नाही. आणि आता आम्ही आहोत ते दादरच्या वेस्टर्न लाईनच्या प्लॅटफॉर्मवरती आणि आता आपल्याला ट्रेन लागली आहे ते बोरवलीची. लागोपाठ दोन ट्रेन आहेत बोरवली. आता जस्ट बांद्रा गेली, म्हणजे खाली भेटली असती, पण ठीक आहे. आता बोरवली पकडण्याची ऑप्शन नाही आपल्याकडे. आणि अजून सात पण नाही वाजले, बराच वेळ आहे आपल्याकडे. पावणे आठची ट्रेन आहे आपली, म्हणजे सात चाळीसची ट्रेन आहे. साडेसातपर्यंत प्लॅटफॉर्मला पोहोचतो बांद्रा टर्मिनस तरी चालेल. आणि आता बघा समोर आली आहे ट्रेन, पण एकदम खचाखच आली. तर ही ट्रेन आता आम्ही सोडतो, ही ट्रेन नाही पकडत बघा ट्रेन, कारण बऱ्याच बांद्रा गेल्यामुळे ना बोरवलीच्या ट्रेनला खूप गर्दी असणार आहे. त्याच्यामुळे आता आम्ही पुढची बोरवली ट्रेन पकडतो, थोडीशी खाली होईल. एवढी गरमी इथेच आहे ना, भयानक गरमी सुरू झाली आहे. दोन दिवस झाले, म्हणजे होळी झाल्यापासून गरमीचा प्रमाण वाढलं आहे, खूपच वाढलं आहे. आम्हाला तर कळव्यावरून दा दादरला येईपर्यंत एकदम घामाघूम झालो आम्ही ट्रेनमध्ये पण. आणि बघा वेस्टर्न लाईनला फ्रिक्वेन्सी बघा ट्रेनची, अजून मला वाटतं एक मिनिट पण नाही झाला ट्रेन जाऊन, लगेच दुसरी ट्रेन पण आली आहे पुढची. आता आपल्याला ही ट्रेन पकडायची आहे, कारण ही सोडली तर आपल्याला बराच लेट होईल, मग पळापळ करावी लागेल बँड्राला जाऊन. त्यामुळे ही ट्रेन आता आपल्याला पकडायचीच आहे. आणि गर्दी असली तरी घुसूया आपण, काय प्रॉब्लेम नाही. चला. आणि ट्रेनच्या फ्रिक्वेन्सी पटापट असल्यामुळे ट्रेन बऱ्यापैकी रिकामी आहे. म्हणजे आपल्या सेंट्रल लाईनला अशी तुम्हाला ट्रेन भेटणार नाही रिकामी. हो, कम्फर्टेबल आहे एकदम. म्हणजे खूप अशी गर्दी नाही, कशाकच अशी गर्दी नाही. आम्ही एकदम कम्फर्टेबली उभे आहोत, आम्ही आपले निवांत उभे आहोत कम्फर्टेबली, अक्षता आणि मी. कारण आपल्याला दोन स्टेशन नंतर लगेचच उतरायचं आहे, त्यामुळे आम्ही काय एकदम आतमध्ये जाऊन बसायचा प्रयत्न पण नाही केला. बसायला पण भेटला असता, प्रयत्न केला असता. आणि आत्ता आम्ही पोहोचलो त्या बांद्रा स्टेशनला, जे बांद्रा रेल्वे स्टेशनला. तिथून आपला टर्मिनसला जायचं आहे आणि त्यासाठी कळलंच नाही आम्हाला.
कधी बांद्रा आला माहित पण नाही.
एकदम ट्रेन चालू व्हायच्या वेळेला नाही मी उतरलो. आम्ही मस्तपैकी निवांत होतो आणि वेस्टर्न साईडला जास्त येत नाही ना, त्यामुळे स्टेशन पटकन समजलं नाही आम्हाला. म्हणजे बघा एवढे वर्ष मुंबईत राहून पण आम्ही कन्फ्यूज होतो, नवीन माणसाचं काय होत असेल. तर ठीक आहे, असू दे, उतरलो तर आहे बँड्राला. आणि त्या इथून जायचं आहे बांद्रा टर्मिनसला आणि त्यासाठी आम्हाला आता रिक्षा पकडायला लागेल. मला वाटतं बांद्रा ईस्टला ईस्टला जाऊनच पकडायला लागेल रिक्षा, तिथूनच बांद्रा टर्मिनस आहे. तर चला आता बांद्रा टर्मिनससाठी आपण रिक्षा पकडूया. आणि मला वाटतं सात वाजले का, एक सात पाच झाले, म्हणजे आपल्याकडे अजून तीस पस्तीस मिनटं आहेत. तिथून हार्डली दहा मिनटं लागतील रिक्षाने जायला.
हा गुरु.
आणि आत्ता आम्ही पोचलो आहे बांद्रा टर्मिनसला आणि वाजले सात वाजून दहा मिनिटांनी. आमची ट्रेन लागली लोकशक्ती ती प्लॅटफॉर्म नंबर सहाला. अशा सबवेमधनं आम्ही चाललो आहे, लांबपर्यंत जायचं आहे सहा नंबर प्लॅटफॉर्मला. आणि रिक्षावाल्यांची इथे बऱ्यापैकी लूट आहे. लूट काय काय एक किलोमीटर यायला वीस रुपये सीट सांगतात बांद्रा टर्मिनससाठी. चालत आलं तर तुम्ही हार्डली मला वाटतं पंधरा मिनटं चालत या. पण काय होतं ना, प्रत्येक वेळेला आपण लेट होतो ना, त्याचा आपल्याला थोडासा दंड भरावा लागतो. जसं आम्ही भरला आता दोघांचे आम्ही चाळीस रुपये दिलेत, वीस वीस रुपये सीट. आणि तरी नशीब की आम्ही ती डायरेक्ट रिक्षा म्हणून आलो चाळीस रुपयात. काय त्याने फक्त चाळीस रुपये घेतले आमच्या दोघांचे. बाकी इकडे तुम्ही आला तर पाच पाच जणं बसवतात, वीस रुपये सीट, किंवा मग डायरेक्ट केली तर शंभर रुपये पूर्ण रिक्षा. पण ठीक आहे, आता आम्ही पोहोचलो तर आहे बांद्रा टर्मिनसला आणि सहा नंबर प्लॅटफॉर्म समोर दिसतो, म्हणजे शेवटचंच आहे. ट्रेन मे बी लागलीच असेल. आणि घामाघूम झालो आहे पूर्ण, बघा चेहरा एकदम एवढा घाम आहे ना, काय सांगू नका. आता अहमदाबादला काय कंडिशन होणार माहीत नाही. हा
हवा ही अजिबात नाही.
हवा जरासुद्धा नाही आणि त्यातून आम्ही असं वेमधून चालतोय. चला, हे आलं आहे आपलं सहा नंबर प्लॅटफॉर्म, म्हणजे आपली ट्रेन लागली असावी, Lokshakti Express. आणि बघा, ही आपली ट्रेन सहा नंबरला नाही तर सात नंबरला लागली आहे. आणि आपला डब्बा आहे तो एस फाईव्ह. हो, आणि हा जनरल डब्बा आहे सुरुवातीला. आणि आपली ट्रेन तर लागली आहे, तुम्ही बघितली आता समोर, बावीस नऊ सत्तावीस ट्रेन नंबर आहे आपला, Lokshakti express, direct Bandra terminus to Ahmedabad last stop. आणि ही ट्रेन पकडून जायचं आहे आपल्याला अहमदाबादला. आणि हे बघा, ट्रेन उभी आहे मागे. आणि आम्ही वेळेआधी आलेलो आहे, पंचवीस मिनटं अगोदरच पोचलो आहे आम्ही. आणि आमचा डबा एस फाईव्ह. आणि आम्ही ज्या सबवेमधनं बाहेर आलो ना, तिथे होतं इंजिन, म्हणजे तिथून आता मागे कुठे आहे काय माहीत नाही. बघूया जिथे पण असेल ते, बराच वेळ आहे. चला बाबा, आपले स्टार थोडे चांगले निघाले. पहिल्या इंजिन नंतर दोन तीन जनरल डब्यानंतर लगेच एस सिक्स आला आणि आता आता आपलं लगेच एस फाय डबा आहे. हा बघा आपला डब्बा, हा बघा एस फाईव्ह. आणि आम्ही आमच्या सीटवरती पोहोचलो आहे. फिफ्टी थ्री फिफ्टी फोर आमचा आहे दोघांचा, मिडल आणि अप्पर. आणि पूर्ण ट्रेन रिकामी आहे बघा, पूर्ण ट्रेन खाली आहे, कारण पहिला स्टॉप आहे. आणि अक्षताचं आता बॅग ठेवल्या ठेवल्या परत आता सुरू झालं आहे, बॅग काढा, हे काढा, ते काढा. ही आहे आपली ट्रेन वांद्रा टर्मिनस बावीस नऊशे सत्तावीस ते अहमदाबाद Lokshakti Express. आणि पुढे योगा एक्सप्रेस पण असेल, पण आपली ही ट्रेन आहे. आणि बघा अक्षता बसली आहे निवांत. झाली सेटल झालीस? ओके, सेटल झाले. आणि गरमी एवढी आहे ना भयानक. आमची सीट तिकडे आहे, मा मिडल बर्थ आणि अप्पर बर्थ आहे आमचा. आणि एवढी भयानक गरमी आहे ना की मी आल्याला एकदम फ्रेश झालो आहे, तोंड वगैरे धुतलं आहे. आणि बघा हे पाणी जरा केसांना लावलं आहे, एवढी म्हणजे आता हे घामाने नाही तर हे पाण्याने भिजलो आहे. आणि तुफान गरमी आहे, म्हणजे पंखे कशासाठी चालू आहेत माहीत. हे बघा पंखा फिरतोय वरती, पण दिसतोय कसा फिरतोय तो. <laughs> तर पंख्याची जरा पण हवा लागत नाही, पंखा फक्त नावाला आहे. आणि आता ट्रेन आहे सात चाळीसला निघणार आहे. आणि आता टाईम झाला आहे तो सात एकवीस, म्हणजे अजून वीस मिनटं आहेत. आणि आता जरा पाण्याची बॉटल संपली आपली एक ऑलरेडी, तर आता दोन तीन घेऊन ठेवतो, कारण मध्ये आपल्याला जेवणाला वगैरे पण लागेल. कारण आपला डिनर पण आता ट्रेनमध्येच होणार आहे.
आणि चला, लोक आता हळूहळू येत आहेत. म्हणजे आम्ही आलो तर ट्रेन तीस टक्के पण नाही भरलेली, पण इथं पुढे अंधेरी पण स्टॉप आहे, बोरिवली पण स्टॉप आहे आणि विरार पण स्टॉप आहे. तोपर्यंत बरीच भरणार आहे ही ट्रेन. आणि ट्रेन तर एकदम क्लीन आहे आतमधनं. बाकी टॉयलेट बाथरूम काही मी वगैरे दाखवणार नाही, कारण माहीत नाही कसे असणार ते. आपलं स्लीपर डबा आहे नॉर्मल, त्यामुळे सर्व नॉर्मलच असणार आहे. आणि सकाळी साडेतीन वाजता आपण पोहोचणार आहोत आपल्या स्टॉपला, ते अहमदाबादला. अहमदाबादच्या अगोदर ते एक मणिनगर म्हणून स्टॉप आहे, तिथे आपल्याला उतरायचं आहे. जस्ट पाठीमागेच आहे, एक पाच मिनटावरती, म्हणजे अहमदाबादपासून पाच मिनटं अगोदरच ते स्टॉप येतं. आणि निवांत तिथे आपण उतरणार सकाळी, म्हणजे अर्ध्या झोपेतच उत उतरावं लागणार, उठावं लागणार आहे आम्हाला. झोप आमची अर्धीच होणार आहे साडेतीन वाजता, म्हणजे काय, तर पहाटेच्या एवढ्या उठून आम्हाला मग हॉटेलवरती जाऊन तिकडे थोडा रिलॅक्स व्हायला मिळेल चार पाच तास. तर ठीक आहे, चला आता तर झालो आहे, आता पाण्याची बॉटल वगैरे घेतो. आणि आता मी नाश्त्यासाठी काहीतरी घेतो. नाश्ता म्हणजे काय, आम्ही काय जेवणासाठी काय आणलं ना, आणि इकडे काय आहे नाही सध्या. आणि हा दादा म्हणतो का ट्रेनमध्ये काय येत नाही, म्हणजे पेंट्री वगैरे काय नाही ट्रेनमध्ये. आणि ट्रेनमध्ये बाकी ये भी नहीं आता का, लोकल भी नहीं आता. विरार विरार में आएगा ना?
शायद चढ़ जाए.
हा, विरारमध्ये चढले तर बघू, ठीक आहे. पण आपण आता ठेपले तर घेतलेत, मेथीचे ठेपले मस्तपैकी, आणि चाळीस रुपयाचे चार रेल्वे प्लॅटफॉर्मवरती. आता ह्याच्यावरती आपला डिनर होणार आहे की आपण अजून काय खाणार आहे ते कळलंच आपल्याला. नाही आलं कोणतरी आहेच, आलं तर हे पण संपवायचं आणि ते पण घ्यायचं. इकडे बघा, अजून ट्रेन चालू व्हायचं आहे, अवकाश आहे. आणि आमच्याकडे सुरू झालं आहे खाणं, सुरू झालं आहे ट्रेनमध्ये. ट्रेनचा सफर अजून सुरू व्हायचा आहे, त्याच्या आधी सुरू झालं आहे. माझ्याकडे पण आहे, नो टेन्शन. तुम्ही बघितलं आमचा हा सध्या आता संध्याकाळचा नाश्ता जेवण सगळं एकच चालू आहे, कारण आमची ट्रेन आता निघेल एक पाच दहा मिनिटात.
ભલે ને પછી તમે અમને મૂકવા નહીં આવો, ચાલશે, રાતે રિક્ષા કરીને જતો રહીશ, અમે તો હું પપ્પા. ના ના, કોઈને જરૂર નહીં, ખોટું પછી મૂકીને તમારે ઘેર જવાનું મોડું થાય.
आणि त्यानंतर काय होणार की आम्हाला म्हणजे सांगितलं तर आहे की काय येणार नाही ट्रेनमध्ये, पण मे बी विरारला येईल थोडंफार काहीतरी स्नॅक्स वगैरे.
એ તો ચાલશે, અમે રિક્ષા કરીને જતો રહીશ. અમે કોઈના ત્યાંથી રિક્ષા કરીને આવી
पण सध्या आम्ही हे खाणार आहे, म्हणजे थोडंसं पोट भरेल.
ત્યાંથી અમે આઠ વાગે નીકળીએ ને તો અમે નવ વાગે પહોંચી જઈએ કાળું વાળાનગર.
त्यानंतर मग आपण ठेपले घेतले ते खाऊ, आणि मग त्यानंतर विरारला काय आलं तर मग आपण तिथे पण थोडासा स्नॅक्स घेऊ.
હા, એવું જ કરીએ. પછી આવ જાવ આવ જાવ નહીં કરવાનું. એક વાર તમારે ત્યાંથી
हे असं आपलं डिनर असणार आहे.
હા, પછી મનોજભાઈ કે એમને લઈ જઈશ.
अक्षता काय थांबत नाही, याचा डबा संपवल्याशिवाय शांत बसणार नाही. संपत आला डबा तो बघा, मी व्हिडिओ बनवतो तोपर्यंत डबा संपला. आणि बघा बरोबर सात चाळीसचा टायमिंग आहे, सात चाळीस वाजलेत आणि आपली ट्रेन निघाली आहे एक्झॅक्ट टाईमवरती. सात चाळीसला बँड्रा टर्मिनसवरनं रवाना झाली आहे. आणि आपल्याला चुकीची इन्फॉर्मेशन दिलेली आहे इथे काय जेवण वगैरे मिळणार नाही असं. पण आत्ताच एक जण तर पेंट्रीवालाच होता मला वाटतं, की रात का खाना बोलो खाना म्हणून असं ओरडत ओरडत गेलेलं आहे. त्याच्यामुळे ट्रेनमध्ये जेवण मिळतं आहे. म्हणजे आता तो जेवणाची ऑर्डर घेतो आहे म्हणजे जेवण असणारच आहे. आणि आता आपली ट्रेन तर निघाली आहे बँड्रावरनं, आता जस्ट खार आपण क्रॉस केला आहे. आता तो पुढचा स्टॉप असणार आहे तो अंधेरी.
हे आलं अंधेरी स्टेशन, आपला बँड्रानंतरचा पहिला स्टॉप. तो दोन मिनिटाचा स्टॉप आहे फक्त इकडे, लगेचच निघणार ट्रेन. आणि गर्दी बरीच आहे अंधेरीला, बँड्राला त्याच्या जास्त गर्दी आहे अंधेरीला. बाहेर पब्लिकची गर्दी बघा. आणि मला वाटतं ही हे लोकल आहेत सगळे, डेली अपडाऊन करणारे पालघरपर्यंत, विरार पालघरवाले आहेत सगळे. आणि ऑलमोस्ट सगळे पालघरच सांगतात, म्हणजे ही ट्रेन पालघर स्पेशल आहे.
हम्म.
हा, बँड्रावरनं निघाली तेव्हा पण पालघरवाले चढले थोडेफार. आणि आता अंधेरीला तर ऑलमोस्ट सत्तर ऐंशी ऐंशी का नव्वद टक्के पब्लिक हे पालघरसाठीच चढलेलं आहे. हे बघा इकडे बघा, आत्ता बँड्रावरनं फक्त अंधेरीला ट्रेन आली, तिथून जस्ट निघाली आहे. आणि आत्ता आम्ही पायनॅपल खाऊन झालो, त्यानंतर टरबूज खाऊन खाऊन झाली आहे. आणि आत्ता काय झालंय बघा, ठेपले. मला वाटतं
ऍक्च्युली हे मी खात नाही, ह्याच्यासाठी हवंय आणि मी म्हटलं माझं नाही. आता रोल करून द्यायचे, मग कोण खाणार आहे ते बघ.
हे हे साफ खोटं आहे, कारण तुम्हाला आवाज पण आला नसेल, ट्रेनने भोंगा वाजवला खोटा आहे म्हणून. आणि हे साफ खोटं आहे. हे बघा, हे बघा, हीच खाते, पण ते टेस्ट करून बघते, कसे टेस्ट करून बघते.
फक्त रोल करून द्यायचं, स्वतः खाणार आणि फक्त माझ्या नावावर.
चार ठेपले आहेत त्याच्यातले बोलते दोन तरी मला टेस्टला लागतील.
हम्म, बस.
भारी काम आहे. बघा हे तर फक्त मग तुम्हाला दाखवायला कॅमेऱ्यामध्ये धर, बाकी अर्धा गायब केलं, दिसला का तुम्हाला? बघा.
अरे खोट्यारड्या माणसा, हे बघ डबल फोल्ड केलंय.
हा ठीक आहे ठीक आहे, खा खा, कोण काय नाही बोलणार, खा, भूक लागली खायचं, टेन्शन नाही घ्यायचं, खा. तेव्हा आहे ना, बोललो ना. आणि आत्ता आलंय ते आपलं बोरिवली स्टेशन. पाठीमागे गर्दी दिसत नव्हती, पण पुढे आहे बघा खचाखच गर्दी. आणि हे पण सर्व लोकल पब्लिक, डेली अपडाऊनवाले. बोरिवलीला पण सेम सिच्युएशन आहे अंधेरीसारखीच, म्हणजे आपला डेली अपडाऊनवाला पब्लिक भरपूर आहे. आता विरार पालघरपर्यंतचा. आणि आता बघा इथे पण फुल भरली आहे, ते जी पण थोडीफार जागा शिल्लक होती ना बसायला, ती पण आता फुल झालेली आहे पूर्ण. आणि आता ही मला वाटतं आपली विरार फास्ट झाली आहे. विरार फास्ट ट्रेनमध्ये जी गर्दी असते ना तशीच गर्दी आहे. फक्त एवढाच फरक आहे की विरारलाही खाली होईल पण पालघरला पण खाली होईल. बरेचसा पब्लिक पालघर विरारचा. असे सगळे बसले आहेत खाली, सर्व फुल आहे. हे बघा, सर्व उभे आहेत आणि वर पण सर्व बसलेले आहेत असे. आपल्या सीट तर तिकडे दोन आहेत समोर, आणि आपण निवांत इथे बसलोय. आणि हे दादा सांगतात की बऱ्यापैकी खाली आहे आज, आता अजून इथे उभं राहायला पण जागा राहत नाही ट्रेनवर. हा ना बघा. आणि रोज नाही ट्रेनचा, डेली लेटच्या ट्रेन असतात ना या, म्हणजे या रूटला जाणाऱ्या, म्हणजे पालघर साईडला, त्यांना रोज ह्या आपल्या एक्सप्रेस ट्रेनमध्ये पण हीच तुम्हाला कंडिशन मिळेल. नऊ साडेनऊ पर्यंत पालघरला पोहोचेल, मग तेव्हा एकदम रिलॅक्स होऊन जाईल ट्रेन, एकदम खाली होऊन जाईल. त्यानंतर मग आपलं हा बघा विरारमध्येच खाली होईल, पंच्याहत्तर टक्के विरारलाच खाली होईल. चला ठीक आहे, जेव्हा होईल तेव्हा होईल, आपल्याला कुठे एवढ्या लवकर झोपायचं आहे. आता वाजले जस्ट साडेआठ, साडेआठ पण नाही वाजलेत अजून, आता जस्ट बोरिवली क्रॉस झाले.
चला असाच प्रवास एन्जॉय करूया. पब्लिक भरपूर असेल की मजा येते प्रवास करायला, पण कोण नसेल तर कंटाळा येतो प्रवास करायला. इकडे बघा वरती चौघ जण बसून लुडो गेम खेळतायत. लुडो गेम हा टाइमपास झाला ट्रेनचा, एकदम फेवरेट गेम आहे ट्रेनवाल्यांचा लुडो गेम. काय टाइमपास नाही, मोबाईलमध्ये लुडो चालू लुडो चालू करा आणि खेळत बसा. आणि हे आता आलंय आपलं विरार स्टेशन. थोडंसं अंधुक दिसत असेल, चालू ट्रेन आहे. आता विरार स्टेशन आलंय आणि बऱ्यापैकी प- हा, बऱ्यापैकी पब्लिक खाली झाले. इथे बघा सर्व उतरतायत, म्हणजे थोडंसं रिलॅक्स झालं आता डब्बा. बघा. बऱ्यापैकी स्टँडिंग तर ऑलमोस्ट कमी झालं सर्वच, संपलंच आहे स्टँडिंग. आणि हा आपला वेस्टर्न लाईनचा शेवटचा लोकल रेल्वेचा म्हणजे लोकल ट्रेनचा शेवटचा स्टॉप विरार. आणि बघा बरीच पब्लिक इथे उतरले विरारला ह्या ट्रेनमधनं. आता आपली ट्रेन पोचली ती पालघर स्टेशनला. आणि पालघरला किती पब्लिक खाली झाला हे बघा. आणि जास्त मोठा हॉल्ट नाही आहे. बघा ट्रेन निघाली लगेच दोन मिनिटाच्या आतमध्ये. आणि अंधेरी बँड्रापासून लोक चढली होती, म्हणजे बोरिवलीला पण बरीचशी पब्लिक इथे उतरलेली आहे पालघरला. म्हणजे किती लोक अपडाऊन करतात बघा इथून, किती लांबून मुंबईला जॉबसाठी. मजबुरी आहे सगळ्यांकडे, ऑप्शन नाही आहे काही. आणि ट्रेनची इथे फ्रिक्वेन्सी पण कमी आहे, त्यामुळे पालघरला यायचं तर अशाच कुठल्या तरी एक्सप्रेस ट्रेन वगैरे पकडून यायला लागतं. आणि आता आपली ट्रेन आता मला वाटतं बोईसरपर्यंत पण थोडेफार अजून लोक आहेत पुढच्या स्टॉपपर्यंत. आणि ते एकदा उतरले की मग डायरेक्ट लॉंग रूटचीच लोकं राहतील.
असे कानात किंचाळत होते ना, कॉफी कॉफी.
हा बघा कटलेटवाला आला, किती वेळ वाट बघतोय. दे रे बाबा कटलेट, वाट बघतोय कधीपासून त्याची. अरे दे कटलेट. आणि टी सी साहेब पण आले तिकडे आपले चेकिंग करायला. चला आता आपण मस्तपैकी सिम्पल असं असं सँडविच खाऊया. आणि कटलेट घेतलंय तसं एक खाली आहे, त्याच्यात तर बघत पण नाही, भूक लागलेली आहे. चला आता आता मी डिनर करतो. आणि आता आजच्यासाठी गुड नाईट. तर डायरेक्ट सकाळी भेटू आपण मणीनगर स्टॉप आल्यानंतर आपला. तर आम्ही आता पोचलोय मणीनगर स्टेशनवरती, म्हणजे अहमदाबाद म्हणजे आपला कालूपूर आहे ना, जिथे आपला लास्ट स्टॉप होता त्या जस्ट अगोदरचा स्टॉप आहे हा. एक पाच मिनिट अगोदरच थांबते ट्रेन इकडे. आणि आता समोर आहे रिक्षा, बघा इथे रिक्षा स्टँड आहे, आपण रिक्षा पकडून जायचं आहे. बघा हा मीटर आहे अहमदाबादच्या स्टेशन, असा मीटर असतो बघा कसं आहे. आणि हा झिरो झिरोच आहे.
हा झिरो झिरो आहे ना.
तर ठीक आहे चला आता मी हॉटेलमध्ये पोहोचतो. कारण आता पोहोचणं अजून अंधारच आहे. आणि एक सात साडेसात किलोमीटरच्या आसपास आपलं अंतर आहे इथून नगरवरनं आपल्या हॉटेलपर्यंत.
आणि सकाळचे चार वाजले तरी सामसूम आहे सगळ्या रोडवरती पूर्ण. किती मीटर झालं आपला? कितना चौदा ना?
हैं?
कितना किलोमीटर दिखा रहा है?
दस दस किलोमीटर है, देखो मैं यहीं बता रहा है।
हाँ, दस किलोमीटर, हाँ.
हाँ, दस, ये बसो अट्ठाईस देखो.
आणि हा बघा आमच्या रूममधनं, हॉटेल रूममधनं नजारा बघा. असा हायवे आहे हा. तर सकाळी नऊ वाजता बघितलं का ऊन किती आहे ते, एकदम कडक. आणि आपल्याकडे थोडंसं कमी असतं, पण अहमदाबादला उन्हाळा जबरदस्त असतो. तर ठीक आहे, आता आम्ही पोचलो, म्हणजे सकाळी साडेचार वाजताच आम्ही पोचलो हॉटेलमध्ये. आणि अहमदाबादला सकाळी गाडी पोचली आपली एक चार वाजता. त्याच्यानंतर आम्ही हॉटेलमध्ये आलो, चेक इन केला, थोडा रेस्ट केला ते तीन चार तासाचा. आणि आता मी रेडी झालो आहे, तर मला जायचं माझ्या कामाला. अक्षता अजून झोपली आहे, उठली नाही आहे, ती निवांत झोपली आहे, तिचं काय काम नाही आहे, तर ती झोपणार आहे, म्हणजे थोडासा आराम करेल. आणि मग संध्याकाळी चार नंतर, म्हणजे जसं माझं काम संपेल तसं मी रिटर्न आलो की मग आम्ही थोडंसं अहमदाबाद फिरू, थोडंसं एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न करू. आता माहीत नाही कितपत एक्सप्लोर करायला भेटेल, पण जे पण भेटेल ते तुम्हाला आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये कळेल. तर तुम्ही पाहिलं की रात्रीचा प्रवास होता आपला, दिवसाचा तर प्रवास नव्हता. ते साडेसात सात चाळीसला ट्रेन निघाली, पण ट्रेन एक्झॅक्ट टायमिंगवरती पोचली अहमदाबादला पण. तर कुठे डिले नाही, काय नाही. कोकण रेल्वेसारखा एक्सपिरियन्स नाही आपल्याला की लेट होणार लेट होणार, एकदम एक्झॅक्ट टाईमवरती. आणि ठीक आहे मित्रांनो, जो पण मी तुम्हाला दाखवता आला आपला travel Vlog, ट्रॅव्हलिंग जे पण आपलं तुम्हाला दाखवता आलं, ते जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की कमेंट करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.